नमस्कार, जय महाराष्ट्र. आत्ताची सर्वात महत्त्वाची बातमी, राज्याच्या राजकारणातील ब्रेकिंग न्यूज. उद्धव ठाकरे यांनी शिंदे गटातील या दोन खासदारांना भेटण्यास दिलाय नकार. ते दोन खासदार मातोश्रीवर वेळ मागत होते. शिंदे गटातून आम्हाला ओरिजिनल शिवसेनेत म्हणजेच मातोश्रीवर यायचं आहेत म्हणून उद्धव ठाकरेंची वेळ मागितली, परंतु त्यांना उद्धव ठाकरेंनी नकार दिल्याचं समजतंय. नेमकं झालं काय ते आपण सविस्तर बघूया. काही दिवसापासून ठाकरे गटातून शिंदे गटात अनेक आमदार खासदार गेले. काल सुद्धा एक आमदार गेले, परंतु आता लोकसभेच्या निवडणुकी अगोदर शिंदे गटाला मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. दोन खासदार एकनाथ शिंदे यांच्या तिकीट वाटपावर नाराज आहेत. ते दोन खासदार ठाकरेंच्या संपर्कात असल्याचं कळतंय, परंतु ठाकरेंनी त्यांना नकार दिलेला आहे. एक उत्तर महाराष्ट्रातील एक खासदार असून तो एकनाथ शिंदे यांच्यावर नाराज आहेत. तसेच विदर्भातील हा खासदार तो सुद्धा शिंदे यांच्या कार्यपद्धतीवर नाराज आहेत. त्यामुळे त्यांनी एका ठाकरे गटाच्या खासदारातर्फे वेळ मागितली, परंतु ठाकरेंनी त्यांना भेटण्यास नकार दिला आहे. त्यामुळे भविष्यात हे गद्दार खासदार मातोश्री येण्यास तयार आहेत, तरी ठाकरे मात्र त्यांना घेणार नाहीत, कारण शिवसैनिकांनी त्यांना घेण्यास विरोध केला आहे. त्यामुळे ते दोन खासदार आहेत मातोश्रीवर येणार की नाही याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, या खासदारांना पुन्हा पक्षात घ्यावे का? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.